नमस्कार, जय गिरणारी. आज आपण सोप्या भाषेमध्ये वास्तुशास्त्राविषयी माहिती घेणार आहोत. केरसुणी म्हणजेच लक्ष्मी किंवा झाडू, कुंचा याची काळजी नक्की कशी घ्यावी हे अनेकांना जाणून घेण्याची इच्छा असते. त्याच्यासाठीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सोप्या शब्दामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न मी करत आहे. मी डॉक्टर bhushanratnakar गुरुजी नेहमीप्रमाणे तुमचे स्वागत करतो, तुमच्याशी मी गप्पा मारतो. केरसुणी घरामध्ये नक्की कशी आणि कुठे ठेवावी आणि जुन्या झालेल्या झाडूचं काय करावं ही माहिती मी तुम्हाला देत आहे. या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना पाठवा, शेअर करा. लक्ष्मी जिला आपण केरसुणी म्हणतो, ही केरसुणी आपल्या घरातील केरकचरा, घाण साफ करण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरते. घरात स्वच्छता, प्रसन्नता देण्याचं काम ही करत असते, जे लक्ष्मीला अत्यंत आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता, प्रसन्नता असते तिथे लक्ष्मी देवीचा निरंतर वास असतो. लक्ष्मी नेहमी तिथे प्रसन्न राहते. हा झाडू आपली दारिद्र्यता दूर करत असतो. खराब झालेला, जुना झालेला झाडू वापरून वापरून त्याच्या काड्या बाहेर निघतात. ज्या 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 कुठल्या गोष्टी खराब झालेल्या बिनाकामाच्या वस्तू आपण घरात ठेवत नाही, त्याचप्रमाणे आधी सतत वापर करून खराब झालेला, तुटलेला झाडू, तुटलेली शिरई, केरसुनी, कुंचा घरात अजिबात ठेवू नये, ते अशुभ मानले जाते. अशा या वस्तू शनिवारी किंवा प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या घराबाहेर टाकणं अत्यंत शुभ मानलं जातं. झाडूला आपण लक्ष्मी मानतो, म्हणून याची काळजी घ्यावी. याचे काही सोपे नियम आहेत, ते पाळणं व त्याची काळजी घेणं तितकेच महत्त्वाचे असतं. आपण रोज जेवण करताना बऱ्याचदा काही अन्नाचे कण, अन्न खाली जमिनीवरती, फरशीवरती सांडतं. आपण पटकन ते झाडून साफ करतो, तर हे अत्यंत चुकीचे आहे. सर्वात पहिले ते अन्न, खरकटं हाताने किंवा एखाद्या कपड्याने गोळा करावे. त्याला डायरेक्ट लक्ष्मी स्वरूप झाडूचा स्पर्श अजिबात करू नये, ते निश्चितच शुभकारक मानलं जात नाही. म्हणून आधी ते कपड्याने गोळा करा आणि मग ती जागा झाडूने साफ करा. तसेच झाडू कधीही ओलांडून जाऊ नये. हा एक प्रकारे लक्ष्मीचा आणि झाडूचा अपमान समजला जातो. पूर्वीच्या काळात हे सर्व लोक पाळत असायचे, परंतु आता देखील हे सर्वांनी पाळावे म्हणून ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे.
तुम्हाला ही माहिती देत आहे. तसेच झाडूला कधीही पाय लागू देऊ नये, कारण झाडू म्हणजे लक्ष्मी. मग आपण लक्ष्मीला पाय लावू का? नाही ना. मग चुकून एखादी वेळी या लक्ष्मीला आपला पाय लागला तर आपण त्याला नमस्कार करतो, पाया पडतो. यामागे देखील एक शास्त्रीय कारण आहे. ज्या झाडूने आपण केर कचरा काढतो, घराची साफसफाई करतो, त्या झाडूचा एखादा भाग आपल्याला चुकून पायाला लागला तर त्या झाडूमध्ये असणारे कीटक, जीवजंतू, सूक्ष्म कीटक पायाला लागून सर्वीकडे पसरू शकतात. त्यामुळं ही झाडू ठेवताना देखील फार सांभाळून ठेवावी लागते, कारण जिला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो ती कुठेही अस्ताव्यस्त इकडं तिकडं पडलेली नसावी. ज्याप्रमाणे आपले पैसे, दागदागिने, धन आपण व्यवस्थित ठेवतो, ते उघड्यावर ठेवत नाही, अगदी त्याचप्रमाणे या लक्ष्मी स्वरूप झाडूला देखील कुठंही उघड्यावर अजिबात ठेवू नका. जी ती व्यवस्थित जागेमध्ये आडबाजूला अगदी कोणाची नजर पडणार नाही अशा ठिकाणी ठेवावी. कारण असेही म्हटले जाते की ती उघड्यावर ठेवलेली झाडू धननाश करते आणि त्या घरामध्ये आर्थिक भरभराट, संपन्नता, सुखशांती येत नाही. म्हणूनच झाडू अनेकजण दृष्टीआड लपून देखील ठेवतात, जेणेकरून ती सहजासहजी दिसू नये. हा झाडू जिथे अन्नधान्य ठेवतो तिथे अजिबात ठेवू नये. यामागेही वैज्ञानिक कारण आहे, तेच कारण आहे मगाशी मी जे सांगितलं, सूक्ष्म कीटक त्या धान्यामध्ये जाऊ शकतात. तसेच झाडू पलंगाखाली, बेडखाली अजिबात ठेवू नये, कारण यामुळे घरामध्ये मतभेद वाढतात, गृहकलह वाढतो. स्वयंपाकघरातही हा झाडू अजिबात ठेवायचा नाही. याचीही कारणं तेच मघा सांगितले तेच आहेत. याला एक पर्याय मी सुचवतो. झाडू कपड्यामध्ये किंवा पेपरमध्ये गुंडाळून मागच्या बाजूला घरामध्ये ठेवावा. तुम्ही घराच्या माझ्या मागील बाजूस देखील हा ठेवू शकताय, जिथं कोणाची नजर पडणार नाही अशा ठिकाणी बिना गुंडाळता बिना झाकताही ठेवू शकतायत. किंवा थोडासा खर्च करणार असाल तर 2-3 इंची झाडूच्या आकारामध्ये एक पाईप प्लंबिंगच्या दुकानामधून झाडूच्या आकाराचा विकत घ्यावा. त्याला खालून आणि वरून एक झाकण देखील त्याच्याकडे मिळतं, ते घ्यावं आणि त्याला त्यामध्ये ह्या पाईपामध्ये हा झाडू ठेवावा. निश्चित याचा तुमच्या जीवनामध्ये खूप चांगला फायदा होणार आहे. झाडू ही अत्यंत छोटी गोष्ट आहे, परंतु त्याच्या वापराचे अनेक कारणं आणि अनेक उपाय आहे. याच्याविषयी अनेक गोष्टी आपण पार्ट 2मध्ये, भाग 2मध्ये जाणून घेणार आहोत. धन्यवाद.